पहिलं
मित्रांनो, आज अं, चोराड्याचं आदतचं मैदान भरलं आणि वासरू आज त्यांनी पहिल्यांदाच मैदानात काढलं आणि वासरानं आज अं, गुलाल केला. मला वाटतंय असं कमी बघायला भेटतं की पहिल्या मैदानात वासरं गट पास करतात, पण पहिल्याच मैदानात आज गुलाल. आज अं, मलाच आनंद झालाय तुमचं वासरू फायनलला राहिले, कारण अं, असं कमी बघायला भेटतं की लवकर यश, आज लवकर त्यांनी यश मिळवून दिले.
हो, यश लय लवकर मिळवून देणं, कारण त्याचा आम्हाला प पळण्याच्या चलन तसं होतं.
काय सांगत चला? हम्म.
आज बैल बी त्याला तसा होता, जुळवाडीचा राजा होता, त्याच्यावर पायरा बी चांगला भेटला, त्यामुळे आज आम्ही राहिलो त्या बैलामुळे.
हम्म. हम्म.
आज आम्हाला आज लय अभिमान आहे वासराचा की पहिल्यांदा आलून वासरानं राहिलं.
हम्म. आता वासरासाठी या काय काय कसता खाल्ल्या?
लय कसता खाल्या, रोज त्याला चालवायचं, व्यायाम, रोजचं काम, त्याला रोज फिरवून आणतो आम्ही दोन तीन किलोमीटर.
हम्म. हम्म.
परत रतीब आहे त्याला भरपूर, दूध चालू केलंय ताकद यासाठी.
हम्म. हम्म. ही वासरू जातीवंत आणि देखणं एकदम वासरू दिसतंय, त्यामुळे ती शंभर टक्के काम करणार, त्याच्यावरनं ती कळतेच.
हो, खिलार आहे. हो, रागलंय वासराला.
हम्म.
घरी तर अजिबात ऐकत नाही, दुसऱ्या नवीन माणसाला काही वासरू थांबतच नाही जागेवर.
हम्म. भैया, हे कुठून खरेदी केलेलं?
हे आपण खाली कर्नाटक भागातून आणले, बाउंड्रीवरून.
हम्म. ही बाउंड्री ज्यावेळेस तुम्ही घेतलं त्यावेळेस त्यात काय बघितली अशी क्वालिटी की वासरू काम करेल?
वासरू म्हणजे असं मोकळं असं माळरानच होता, त्या माळरानातच आम्ही गेलो होतो वासरू बघायला.
हम्म.
तिथं आम्हाला वासरू मोकळं दिसलं, आणि वासरू असं गोंडा टाकूनच पळत होतो माळा दाख्या.
हम्म.
तेव्हा माणूस तेव्हा आम्हाला तेव्हा आम्ही म्हणलं तुम्ही पैसे फक्त सांगा.
हम्म.
शेवटी वासरू आम्ही सहा महिन्यात असताना एक लाख रुपयाला वासरू आणले.
हम्म.
त्यांना फक्त म्हणलं पैसे सांगा, ह्या एवढं तुम्ही म्हणाल तेवढं देणार, वासरू नेणार. सहा महिन्यात असताना आम्ही तिथनं वासरू आणले.
काय नाव ठेवले त्याचं?
इंद्रा.
इंद्रा आहे. मित्रांनो, आता त्यांना यश मिळवून दिले आज, तर आज यशाचं श्रेय कुणाला देत चाल ह्या?
ह्या यशस्वी पप्पू डायव्हर आवारवाडी, त्यांनी पायरा केला होता जुळवाडीच्या राजाचा, त्यांच्यामुळे आज आम्हाला गुलाल भेटला.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे स- श्रेय दिसणीच आहे.
होय.
हा.
आता ही भैया पण आहे ती भैया आज काय सांग चला, आज वास पहिल्या मैदानात आज गुलाल.
विषय कसा आहे, त्याच्यावर आम्हाला विश्वासच होता.
हम्म.
जाईल तिथं आम्ही राहतोच. म्हणजे आता पहिला बी आपल्या दावणीला एक वासर होऊन गेलं, त्याच्यानंतर ह्याच्या विश्वास होता, दोन गेली, ह्याच्यानंतर एक विश्वास होता ह्याच्यावर झाला, आज झालं सार्थक, गुलाल भेटला, बाकी काही नाही.
हम्म. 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 आपलं गाव कुठलं?
शिरंबे.
शिरंब्याचा इंद्रा.
हा, शिरम्याचा इंद्रा, त्याच्या विश्वास होता म्हणून आज झाला विश्वास.
हम्म. चालतंय, शुभेच्छा देऊया त्यांना मित्रांनो.